नमस्कार मित्रांनो, ज्यामुळे सध्या महाराष्ट्रामध्ये कित्येक दिवस मंत्रिमंडळ विस्तार थांबला होता, अखेर मंत्रिमंडळ खाते वाटप झाले जाहीर. कोणत्या नेत्यांना, कोणत्या मंत्र्यांना कोणते मिळाले खाते? शिंदेगट, भारतीय जनता पार्टी आणि अजित पवारांना कोणत्या खात्यांची लागली लॉटरी? सविस्तर बघूया. महाराष्ट्रातील एकोणचाळीस मंत्र्यांचं खाते वाटप राज्याच्या राजकारणातून आज संध्याकाळची आलेली सर्वात मोठी बातमी. मित्रांनो, सविस्तर अवघ्या दोन मिनिटांमध्ये जाणून घेऊया महाराष्ट्राचं खाते वाटप. पहिलं येतंय नाव हसन मुश्रीफ, धनंजय मुंडे, दत्तात्रय भरणे, आदिती तटकरे, माणिकराव कोकाटे, नरहरी झिरवाळ, मकरंद जाधव, बाबासाहेब पाटील, इंद्रनील नाईक. या राष्ट्रवादी काँग्रेसच्या मंत्र्यांना प्रत्येकी अर्थ विभाग खाते, त्यानंतर महिला व बालविकास कल्याण खातं, उत्पादन शुल्क खाते, अल्पसंख्याक खाते, जलसंपदा विभाग अशी प्रत्येकी या मंत्र्यांना खाती मिळाल्याची माहिती समोर आली आहे. त्यानंतर भारतीय जनता पार्टीचे नेते असतील चंद्रशेखर बावनकुळे, चंद्रकांत पाटील, राधाकृष्ण विखे पाटील, गिरीश महाजन, आशिष शेलार, पंकजा मुंडे, अतुल सावे, मंगलप्रभात लोढा, जयकुमार गोरे, नितेश राणे, शिवेंद्रराजे भोसले, जयकुमार रावल, पंकज भोयर, मेघना बोर्डीकर. यापैकी भारतीय जनता पार्टीला गृह खाते सर्वात प्रमुख खातं मिळाले. प्रत्येकी महसूल खाते मिळाले असून सार्वजनिक बांधकाम खाते देखील यांना मिळाले. पर्यटन खाते, ऊर्जा खाते, पाटबंधारे विभाग ही खाती त्यांना मिळाली असून माधुरी मिसाळ, अशोक उईके, आकाश फुंडकर, संजय सावकारे, गणेश नाईक यांच्याकडे देखील महत्त्वाची खाती सध्या आलेली आहेत. शिंदेगटातील मंत्र्यांना प्रत्येकी बघूया कोणकोणते मंत्री आहेत ते. उदय सामंत, गुलाबराव पाटील, संजय राठोड, शंभूराज देसाई, प्रतापराव सरनाईक, दादा भुसे, संजय शिरसाट, भरत गोगावले. शिंदेगटाला सर्वात मोठं प्रमुख खातं मिळालं आहे नगरविकास खाते. यापैकी मंत्र्यांना गृहनिर्माण खातं, शिक्षण खाते, पर्यावरण खाते, खनिकर्म इत्यादी खाती मिळाली असून प्रकाश आबिटकर, आशिष जयस्वाल, योगेश कदम यांना राज्यमंत्री अशा प्रकारची खाती मिळाल्याची सर्वात मोठी बातमी आहे. यापैकी म्हणजे भारतीय जनता पार्टीला लॉटरी लागली असून शिंदेगट आणि अजित पवारांना मात्र खालची खाती मिळाल्याची ही सर्वात मोठी बातमी आहे. मित्रांनो, प्रत्येक आमदाराला कोणतं खातं दिलं जाईल ही आज संध्याकाळपर्यंत बातमी समजेलच, परंतु ही खात्यांची विभागणी सध्या महाराष्ट्रात झाल्याची सर्वात मोठी बातमी आपल्यापर्यंत पोहोचवली. धन्यवाद. आपल्याला काय वाटतं या खात्यासंबंधी आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा.